या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। श्री स्वामी समर्थ।
हाय फ्रेंड्स, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना अश्विन शुक्ल शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. आज आहे गुरुवार. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान, आनंदी, आरोग्यदायी जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आज नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे, घटस्थापना आहे, तर खूप छान दिवस आहे. तर मग म्हटलं आजच आपल्या नवीन चॅनलला सुरुवात करूया. तर मी आहे रुपाली आणि मी तुमचं सर्वांचं माझ्या प्ररूपाज लाईफस्टाईल या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर हा माझा पहिलाच व्लॉग आहे आणि मी आजपासूनच ही जर्नी माझी चालू करते आहे. तर खरं तर खूप दिवसांपासून माझी इच्छा होती का व्लॉग करायचा, चॅनल सुरू करायचा, पण इच्छा होती पण वेळच मिळत नव्हता. कसं होईल, काय होईल, ह्याही गोष्टी होत्या. जॉब आहे, छोटंसं बाळ आहे आणि कसं होईल, त्याच्यामुळं मग ते राहूनच गेलं. तर आज मुहूर्त लागला, फायनली श्री गणेशा झाला. तर जसं माझ्या मिस्टरांनी मला सपोर्ट केला आहे, खरं तर त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज हा ब्लॉग करते, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय मी काहीच करू शकत नाही. तर त्यांचा सपोर्ट आहे, तसंच मला तुमच्याही सपोर्टची खूप गरज आहे. तुमचं प्रेम, तुमचं मोटिवेशनच मला अजून छान छान व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा देईल, प्रोत्साहन देईल. तर मी नक्कीच तुम्हाला अजून छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत समोर शेअर करेल, तुमच्यासोबत शेअर करेल, तुमच्यासोबत खूप खूप गप्पा मारेल. तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही प्रेम द्या, कारण तुमचं प्रेम असेल तरच मी माझं चॅनल ग्रो होईल. माझ्या चॅनलला ग्रो करा आणि तर मला अजून छान छान व्हिडिओ, कारण आज ही पूजा करता करता सांगते, माझ्या पिल्लूने इतका त्रास दिला, तो राहतच नव्हता. तूच घे, तूच घे. पहाटे 5 वाजल्यापासून उठली आहे हे सगळं आवरायला, पण खूप वेळ गेला त्याच्यामध्ये. तर नक्कीच तुमचं प्रेम मिळेल मला. तर म्हटलं आजची माझी नवरात्रीचा पहिलाच दिवस आहे, तर पहिल्या दिवसाची पूजा तुम्हाला कशी वाटते, काय वाटते, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्कीच आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया, चला. श्री स्वामी समर्थ.
तर हे बघा, आज 3 ऑक्टोबर 2024, सकाळचे 5 वाजलेत. खरं तर पहाटे 4 वाजल्यापासूनच जागी होती, पण हे माझं पिल्लू सारखं उठत होतं. मग त्याला कसं तरी झोपवलं आणि मग म्हटलं आता आवरावं. मग माझं मी सगळं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे माझी झाली आणि म्हटलं आता पहिल्यांदा अगोदर चहा घ्यावा. तर आम्ही कोराच चहा घेतो, आम्ही दुधाचा चहा घेत नाही, कारण माझ्या मिस्टरांना पण ॲसिडिटीचा खूप त्रास होतो. तर आणि पहिल्यांदा आम्ही गरम पाणी पितो आणि मगच चहा घेतो. तर मग एक ग्लास गरम पाणी केलं, गरम पाणी पिला आणि मग अद्रक टाकून कोरा चहा बनवला मस्त आणि कोरा चहा घेतला आणि मगच म्हटलं आता बाकीची सगळी सुरुवात करूया, कारण एकदा कामाला सुरुवात झाली का खाण्यापिण्याची अजिबात भान पण राहत नाही. मस्त चहा घेतला आणि मग हळदीचं लेपन करायची तयारी केली. तर हळदीचं लेपन करण्यासाठी साहित्य आपल्या घरी सगळं अवेलेबल असतंच. हळद, त्यासाठी हळद आणि गंगाजल, गोमूत्र आणि अष्टगंध आणि पाणी यांचं मिश्रण करून हळदीचं लेपन करते मी. तर तुम्हालाही असा प्रश्न पडला असेल का हे कशासाठी करायचं, तर हळद खूप पवित्र मानली जाते आणि उंबरठ्यामधूनच देवांचा प्रवेश आपल्या घरात होत असतो. आपल्या घरात नकारात्मकता कधीच प्रवेश करत नाही. नेहमी सुख समृद्धी नांदते, सकारात्मकता नेहमी आपल्या घरी वास करते आणि खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. मग त्याच्यानंतर मग मी बाहेर सगळं झाडू वगैरे मारून घेतला, सगळं पुसून वगैरे घेतलं, दरवाजे वगैरे सगळे साफ केले आणि मग म्हटलं आता रांगोळी वगैरे, रांगोळीची तयारी करावी. तर माझं पिल्लू इतकं रडत होतं, ते कंटिन्यू तूच घे तूच घे, ते काही ऐकतच नव्हतं, अजिबातच ऐकत नव्हतं. तर माझं काही मनच लागत नव्हतं कशामध्ये काय करायचं. आणि खरं तर मला देवीची, महालक्ष्मी आईची रांगोळी काढायची होती, पण एवढा वेळ शक्यच नव्हतं. मग अचानक ही समोर रांगोळी दिसली, मग म्हटलं आता हीच काढावी. तर आपल्या नवरात्रीमधल्या नवरंगांची साधी सिंपलच अशी रांगोळी काढली मी. आणि मग म्हटलं आता बाकीची सगळी तयारी करावी. तर याला बाळाला बघत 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 सारखं त्याला घे नंतर काम कर, त्याला घे नंतर काम कर, असं करून करून माझा इतका वेळ निघून गेला की सकाळी पहाटे 5ला उठली होती तरी माझं काही आवरतच नव्हतं सगळं. तर मग ही बघा अशी मी रांगोळी काढली. तुम्हाला पण आवडते का तुम्हाला सांगा.
इथं उभा राहतो का? उभा राहतो, उभा राहतो का? उभा राहतो. काय बघतो? काय बघतो? बसतो इथं का बसतो? काय करते मग?
असे मानले जाते की नवरात्रीमध्ये अष्टकमळ काढून त्याच्यावरती अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने देवीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो, आपल्या घरावरती सुख समृद्धी नांदते. दिवा लावण्यासाठी अष्टकमळ काढायचे असते. अष्टकमळ म्हणजे 8 पाकळ्यांचे कमळ. ते कमळ शुद्धता, आत्मज्ञान, समृद्धीचे प्रतीक मानले जाते. दिवा नेहमीच्या वापरापेक्षा ना थोडासा मोठा घ्यायचा, म्हणजे छोटा दिवा पटकन त्याच्यातलं तेल संपून जातं, तर थोडं मोठा दिवा असला का तो रात्रभर राहतो व्यवस्थित.